नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षक भरतीबद्दल आताची मोठी अपडेट. शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी ही गोष्ट सांगितलेली आहे. जाणून घ्या सविस्तर काय म्हणाले शिक्षण मंत्री दादा भुसे शिक्षक भरतीविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यभरातील शाळांमध्ये शिक्षकांसह इतरही विविध पदे रिक्त आहेत. या संदर्भात गठीत केलेल्या समितीने नुकताच शासनाकडे अहवाल सादर केला. समितीच्या अहवालानुसार आरक्षणाचा विषय निकाली काढण्यात येणार असल्याचे लवकरच भरती प्रक्रिया सुरू होईल. तातडीने रिक्त पदे भरली जातील. आरक्षणानुसारच भरतीत क्रीडा, कला तसेच इतरही विषयाच्या शिक्षकांना प्राधान्य देण्यात येईल, अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिली. चंद्रपूर जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या गुरुवारी आयोजित आढावा बैठकीत ते बोलत होते. शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी ग्रामस्तरावरील शाळांना भेटी द्याव्यात, त्यामुळे स्थानिक स्तरावर छोट्या छोट्या अडचणींचीही माहिती होते व प्रश्न सहजासहजी सुटण्यास मदत होते. शाळांना अधिकाधिक निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. स्थानिक स्तरावर CSR fund, खनिज विकास निधी व इतर स्रोतातून निधी उपलब्ध होऊ शकतो. इयत्ता चौथी आणि सातवीची शिष्यवृत्ती परीक्षा पुन्हा सुरू करण्याचे नियोजन आहे. शाळांची पटसंख्या वाढवणे आवश्यक असून आधार अपारमध्ये काम वाढवावे, शैक्षणिक कामे या महिन्याअखेरपर्यंत मार्गी लावावे, असे निर्देश मंत्री दादा भुसे यांनी दिले. यावेळी शिक्षण मंत्री भुसे यांनी विविध संघटनांना भेट देऊन निवेदन दिले. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.